नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र पुष्य आहे. योग अतिगंड आहे. दिवसाचा जो करण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा करण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटापासून ते दोन वाजून पाच मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून एक मिनिटापासून ते नऊ वाजून बत्तीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजच्या दिवशी बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या व्ययात बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठल्याही प्रकारचे कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा गोष्टी अजिबात करू नका. काळजी घ्या. याचप्रमाणे लोन घेणं किंवा जामीन राहणं यापासून येणाऱ्या दोन ते तीन दिवसात लांब राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभामध्ये बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ती कामं सहजपणे पूर्णसुद्धा होताना दिसतील. थोडंसं ट्रॅव्हलिंग वगैरे होईल, मात्र कामं पूर्ण होताना दिसतील. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे आर्थिक व्यवहार करताना थोडीशी काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. याचप्रमाणे जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे व्यवहार आजच्या दिवशी करू नका, तुमचे अंदाज चुकतील. मित्रपरिवारापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी पैशाच्या संदर्भातले काही चांगले व्यवहार घडून येतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल तिथे महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहाराच्या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. तुमचे अंदाज चुकतील. कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा गोष्टींपासून थोडं लांब राहणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यामध्ये बुध आणि राहूची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र कसल्याही प्रकारची कमिटमेंट करू नका. महत्त्वपूर्ण छोटे किंवा मोठे निर्णय येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अजिबात घेऊ नका की जेणेकरून तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमामध्ये बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे स्ट्रेसफुल राहील. स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी जास्त प्रमाणात दिसून येतील. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये सुद्धा थोडी काळजी घेणं गरजेचं राहील. आर्थिक संदर्भात काही कुठल्याही प्रकारचे व्यवहार येणाऱ्या दोन ते तीन दिवसात करू नका. इझी मनीच्या मागे अजिबात जाऊ नका. तुमचे अंदाज साफ चुकीचे ठरतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या सप्तमामध्ये बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडून काही सल्ले मिळणं अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी चांगल्या प्रकारचे होतील. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदार आणि तुमच्यामध्ये थोडंसं अविश्वासाचं वातावरण होईल अशा प्रकारचे काही प्रसंग उभे राहतील, तर थोडंसं काळजी घ्या. तुमच्या दोघांमध्ये थोडंसं मिसअंडरस्टँडिंग, गैरसमजाचे सुद्धा प्रसंग निर्माण होतील. या संदर्भात येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये काळजी घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात बुध आणि राहूची युती होणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडून येतील. याचप्रमाणे आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास होतील की ज्याचं कारण तुम्हाला नेमकं सम समजणार नाही. तुमचे जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे गुप्तशत्रूपासून सावध राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमामध्ये बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी भाग्याचे साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. मात्र जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका, तुमचे अंदाज चुकतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा गैरसमजाचे प्र-, प्रसंग येणाऱ्या दोन ते तीन दिवसात होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आरोग्याकडे लक्ष द्या, थोडंसं तुमच्या मानसिक तुम्ही मानसिक तणावाखाली जाऊ शकाल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहा आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थामध्ये बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा थोड्याफार प्रमाणात मिसअंडरस्टँडिंग होईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयामध्ये बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून थोडंसं लांब राहणं महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अजिबात करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयामध्ये बुध आणि राहूची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे त्यामध्ये खास करून तुम्हाला आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये येणार रिलेशनशिपमध्ये असाल तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये थोडंसं तुमच्यामध्ये आणि रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीमध्ये गैरसमजाचं वातावरण तयार होऊ शकेल. याचप्रमाणे आर्थिक संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवहार करू नका. तुमचे अंदाज साफ चुकतील या संदर्भात काळजी घ्या. आणि आरोग्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मानसिक तणावाखाली जाऊ शकाल, थोडंसं काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पंचम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत बुध आणि राहूची युतीसुद्धा होणार आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात बिघडले जाण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकार येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. तर मित्रांनो, हे होतं दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.